वीरशैव लिंगायत समाजातील इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच करण्यात आला.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान आणि कांचन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पालघर जिल्ह्याचे मुख्य लेखा आणि वित्ताधिकारी धनराज पांडे यांच्या हस्ते आणि सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या अध्यक्षतेखाली गुणवंत विद्यार्थ्यांचा हा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी कांचन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुदीप चाकोते, प्रतिष्ठानचे मार्गदर्शक सिद्धय्या स्वामी हिरेमठ, डॉक्टर शैलेश पाटील, माजी पोलीस उपायुक्त दीपक आर्वे, बसय्या स्वामी हिरेमठ, सिद्धाराम चाकोते, केदार उंबरजे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, श्रीशैल बनशेट्टी, राजशेखर हिरेहब्बू, प्रवीण तानवडे, ॲडव्होकेट बसवराज सलगर, केदार बिराजदार, आप्पासाहेब मनगुळी, शशिकांत बिराजदार, राचप्पा अरळीमार, विजय तंबाके, वीरेंद्र हिंगमिरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी काशीनाथ भदगुनके यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन केलं. दरम्यान प्रमुख पाहुणे धनराज पांडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पुढं असलेल्या संधींबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. दरम्यान दहावीमधील प्रथम तीन विद्यार्थी कुमारी सानिका कारंडे, तन्वी मुकणे, श्लोक पाटील, ओम पाटील तसंच बारावीतील प्रथम तीन विद्यार्थी कुमारी तन्वी कस्तुरे, आदिती वनारोटे, कांचन किनगे यांना प्रत्येकी रोख अकराशे रुपये पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान विशेष बाब म्हणजे प्रतिष्ठाननं सामाजिक बांधिलकी जपत रोहित नागटिळक या तृतीयपंथी विद्यार्थ्याचा विशेष सत्कार केला. यावेळी वीरशैव लिंगायत समाजातील सुमारे तीनशे विद्यार्थ्यांना मल्टीपर्पज डॉक्युमेंट फाईल आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी केलं तर प्रास्ताविक सोमा शरणार्थी यांनी केलं. शशिकांत बिराजदार यांनी आभार मानले. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत सोमा शरणार्थी यांनी केलं तर प्रास्ताविक शशिकांत बिराजदार यांनी केलं आणि आभार सौ हनमगावकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, प्रशांत धुम्मा, सुनील शरणार्थी, अनिल वजीरकर, अशोक नागनसुरे, श्रीशैल बिराजदार, गुरु निंबाळे, प्राध्यापक झाडे, सचिन कुलकर्णी, गिरीश स्वामी, मनोज कोले, कैलास मेंगाणे, सिद्धाराम बबलेश्वर, बाळासाहेब देशमुख, कैलास जेवरे, राहुल भोगडे, सुनील धरणे, शिवानंद बळोळी आदींसह अन्य सदस्यांनी परिश्रम घेतला.